नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Nagesh patil YouTube चॅनलमध्ये. नाशिकमधून आमचे जे मित्र आलेत उन्हाळी सुट्टीसाठी, त्यांना रत्नागिरी जिल्ह्यात नेऊन फिरवायचे ठरले. आता त्यांना पहिल्याच दिवशी घेऊन आलो खेडमध्ये. खेडमध्ये आमची वस्ती आमच्या आजी आजोबांकडे झाली आणि समोरच असलेल्या करवंदाच्या बागेत आमच्या भाऊजींनी आणि स्पृहाने जबरदस्त धमाल उडवली. अगदी घराच्या समोर तुम्ही बघू शकता, ही करवंदाची झुडपं असल्यामुळे एक वेगळीच पर्वणी नाशिककरांच्या नजरेस पडली आणि एकच चंगळ उडाली. पुढे घराच्या समोरच असलेल्या रानटी आंब्याच्या झाडावरचे आंबे पाडण्याची एक वेगळी मज्जा त्यांनी घेतली. सहसा जर पाहिले तर आपल्याला आता झाडावरचे आंबे पाडणे म्हणजे अतिशय दुर्मिळ झालेली गोष्ट आहे. पण अशातच ज्यावेळेस अशी संधी येते त्यावेळेस सगळेच लहान होऊन जातात. भाऊजींनी तर जवळजवळ 50 ते 60 दगडं आंब्यावर मारून स्वतःचा खांदा दुखवून घेतला. मला देखील ह्या संधीचा फायदा घेता आला आणि ह्या आनंदात सहभागी होता आलं. एरवी अशा प्रकारच्या संधी कधीच मिळत नाहीत. स्पृहाने एक एक करून आंबा गोळा केला आणि तिच्या दादाकडे आणून दिला. दादाने देखील हे बघा कसे आंबे जमवलेले आहेत. आता ह्याचं लोणचंच होणार, दुसरे आंबे तर पिकू शकत नाही. आणि भाऊजींना खूप ह्याचं समाधान वाटलं. खूप सारी मजा केली आणि झाडावरती बराच वेळ झाल्यानंतर दुपारच्या सत्रात जेवण खाऊन आम्ही पहिल्याच दिवसात दुपारच्या सत्रामध्ये कड्यावरच्या गणपतीसाठी रवाना झालो. सुट्टीसाठी असलेला जो वेळ आपल्याकडे जो कमी आहे आणि त्यांना मिळालेली सुट्टी देखील कमी असल्यामुळे कमीत कमी वेळात जास्तीत जास्त ठिकाणं कशी पाहता येतील यावर आम्ही भर दिला आणि लगेचच तातडीने दुपारी निघालो.
गणपती पाहण्यासाठी
दापोली मार्गे बायपास करून दर्शन घेता येते. अशा ह्या निसर्गरम्य वातावरणातून प्रवास करताना मन मोहून जाते. कड्यावरच्या गणपतीकडे जाताना असलेले निसर्गरम्य वातावरण येणाऱ्या पर्यटकांना विशेष आकर्षण करते. पुढे आल्यानंतर दुतर्फा असलेली झाडे, बाजूने असलेले डोंगर, समुद्र आणि ह्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा खरोखरच मन मोहणारे आहेत. अशा प्रकारचं दृश्य क्वचितच पाहायला मिळतं आणि आम्हाला ते पाहायला मिळालं.
अगदी कड्यावरच्या गणपती जवळ जाईपर्यंत बिलकुल असं वाटलं नाही की कुठेच काही बघायला नाही, कारण जाताना पूर्णपणे दुतर्फा झाडी, समुद्र, खाडी असं असल्यामुळे कडावरच्या गणपतीचं अंतर फटाफट फटाफट कट होत होतं. अखेरीस आंजर्ला कड्यावरच्या गणपती मंदिराचा रस्ता आम्हाला मिळाला आणि आम्ही सलग त्या रस्त्याने मार्गस्थ झालो. रस्ता वळणांचा आणि तोकडा असल्यामुळे समोरून गाडी आल्यानंतर आमच्या वाहन चालकांचे कौशल्य पणाला लागत होते. जरी रस्ता नवखा असला तरी वाहन चालक मात्र जुना असल्यामुळे अशा तोकड्या रस्त्यातून मार्ग काढत काढत आम्ही मंदिराच्या दिशेने वाटचाल केली. आपण बघू शकता, एवढे मोठे पर्यटन स्थळ असून देखील हा रस्ता मात्र किती तोकडा आहे. अखेरीस कड्यावरच्या गणपतीचे मंदिर दृष्टिक्षेपास आले. वाहन चालकाने आपले वाहन पार्किंगमध्ये लावून आम्ही गणपती मंदिरात प्रवेश केला. पूर्वी ज्यावेळेस आम्ही मंदिरात आलेलो त्यावेळेस हे पूर्ण असं ओपन ओपन असं मंदिर होतं, म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी छप्पर नव्हतं आणि मोकळं असं मंदिर होतं. परंतु आता आम्ही पाहिल्यानंतर असं लक्षात आलं की पूर्ण मंदिराला पत्रे आणि वरती पावसापासून उन्हापासून संरक्षण होण्याच्या दृष्टीने बरीचशी काळजी घेतलेली निदर्शनात आली आणि खूपच बरं वाटलं की तिथले जवळचे असलेली ठिकाणं, कड्यावरच्या गणपतीच्या आजूबाजूचं सर्व जी माहिती सांगणारी फलकं ह्या मंदिरात लावलेली दिसली. संपूर्ण मंदिरालाच एका स्वरूप, पूर्ण मंदिराचं स्वरूप दिलेलं आवाराला आपल्याला दिसलं. हे शिवमंदिर, इथे देखील आम्ही दर्शन घेतले. हे तर अगदी उघडं होतं, परंतु आता तिथे पोचेपर्यंत जाईपर्यंत म्हणजे पावसाळ्यात देखील पर्यटक या मंदिरामध्ये येऊन दर्शनाचा लाभ घेऊ शकतात, हे आम्हाला तिथे एक दिसलं. म्हणजे त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी नाविन्यपूर्ण केलेल्या आहेत. मंदिराच्या मागच्या साईडलाच एक भली मोठी विहीर आहे. त्या विहिरीत इतकी कासवं सोडलेली आहेत, त्याचं देखील आम्ही कासवाचं देखील दर्शन घेतलं आणि इथे थोडीशी आम्ही फोटोग्राफी केली.
एक आठवण म्हणून अशी छायाचित्र काढलेली खरोखर खूप चांगली असतात. नंतर आम्ही तिसऱ्या दिवशी सकाळची जी वेळ होती ते आम्ही आमच्या गावातल्या नदीवर जाऊन आंघोळ करण्याचा निर्णय घेतला. घराच्या मागूनच रस्ता असल्यामुळे आम्ही पायी पायीच निघालो. प्रत्येकाने आपापले कपडे सोबत घेतले आणि नदीत आंघोळीला जाण्यासाठी सर्वच इतके उत्सुक होते की प्रत्येकाची उत्सुकता ही अगदी शिगेला पोचलेली होती. पूर्ण गँग आमची नदीच्या दिशेने चाल करत होती. तेवढ्यात मला कुड्याची फुलं दिसली आणि मी त्यांना दाखवण्याचा प्रयत्न केला. ही कुड्याची पानं, कुड्याची फुलं ही तब्येतीसाठी खूप चांगली असतात आणि याची भाजी देखील खूप छान असते. पूर्ण आयुर्वेदिक अशी भाजी याची असते. तिथे देखील करवंद दिसली. पार्थने पिकलेला एक करवंद काढला खाण्यासाठी आणि सर्व आम्ही पुढे चालत राहिलो. आणि पुढे जात असताना आम्हाला तिथे असलेला एक जुना वाडा देखील दृष्टिक्षेपात पडला आणि तो वाडा म्हणजे गाईचा गोठाच आहे, कारण जे दादा आमच्याकडे नेहमी घरी येतात त्यांचा गोठा तिथे आहे. त्या गोठ्यामध्ये नुकतीच व्यालेली एक गीर प्रजातीची गाय देखील तिथे आहे. देशी गायी आहेत. अतिशय सुंदर प्रकारे त्याचं पालनपोषण तिथे ते करतायत. हे बघून आम्हाला खूपच आनंद झाला. हे छोटंसं बाळ त्या गाईचं अतिशय सुंदर, हुबेहूब अगदी त्या तिच्या आईसारखं. प्रथमतः तिथे आम्ही गेलो आणि पुढे रस्त्याला जात असताना मखमली गवत जसं मखमलीप्रमाणे होतं त्यावेळेस आम्ही ते पाहिलं आणि झाडं, जंगली झाडं, त्यांना लागलेली फुलं, अशी वेगवेगळ्या प्रकारची मी माझ्या या छायाचित्रणामध्ये टिपण्याचा प्रयत्न केला. तुम्ही पाहू शकता कशी फळं आहेत जंगली, वेगवेगळ्या पद्धतीची. जंगली फुलं देखील पाहू शकता. आणि अखेरीस आम्ही नदीवर आलो. नदीवरचं वातावरण खरोखरच मनमोहक होतं. सर्वांनी आम्ही मनमुराद आंघोळी करण्याचा आनंद घेण्याचा निर्णय केला आणि भाऊजी, वेदांत, स्पृहा, पार्थ आणि मी पाण्यामध्ये फुल मज्जा केली. अशा वाहत्या पाण्यात आनंद घेण्याचा जी संधी आहे ती क्वचित आपल्याला मिळते आणि ती आम्ही पुरेपूर घेण्याचा ठरवलं. नदीमध्ये आंघोळ आणि पुढे थोडंसं मी माझ्यातलं एक छायाचित्रण कौशल्य दाखवण्याचा प्रयत्न केला या ठिकाणी. आणि इथे तुम्ही बघताय, वेदांतने त्याच्या बाबांकडून पाटण घासून घेतली, कारण ज्यावेळेस आपण असं निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि नदीमध्ये स्पृहाच्या वडिलांनी देखील खूप मजा केली. आपण लहानपणी ज्या माहिती आहे ना, नदीमध्ये कशा दगड मारायचो आणि दगड हे डबल टॅप व्हायच्या, तो देखील खेळ आम्ही तिथे खेळलो. खूप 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 मजा आली. मी तर बऱ्याच वर्षांनी नदीमध्ये अशा प्रकारे आंघोळ केली. बराच वेळ, एक ते जवळजवळ 1.5 तास नदीमध्ये आंघोळ केल्यानंतर आम्हाला सगळ्यांनाच खूप थकवा आला आणि खूप भूक देखील लागली होती. आम्ही परतीचा प्रवास घेतला. ते बघा, स्पृहा खूप थकलेली आहे. जाताना आम्ही आमच्या दादांच्या त्या गाईच्या गोठ्यामध्ये गेलो. इथे विशेष करून दादा आमचे गाईचं जे दूध काढणे, त्याच्यानंतर बऱ्याचशा ज्या सगळ्या गोष्टी त्या अतिशय आधी आपण बोलतो ना, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीनेच करतात. आणि हे अगदी नवं अभ्रक आहे गाईचं आणि मला त्याच्या जवळ जाण्यापासून मोह आवरला नाही. मी खरोखरच त्याची एक पप्पी देखील घेतली. आणि तुम्ही बघताय, ते वासरू किती अगदी मन मोकळेपणाने सर्वांजवळ येते. मुका प्राणी शेवटी खूपच प्रामाणिक असतो, ह्याचे दर्शन इथे झाले. स्पृहाने देखील त्याची मजा घेतली, स्पृहाच्या पप्पांनी देखील त्याची मजा घेतली. दादांनी ताजं ताजं दूध काढताना आम्हाला विचारलं की तुम्ही दूध पिणार का? आम्हाला तो देखील मोह आवरता आला नाही आणि आम्ही दादांना लगेच तयारी दाखवली की आम्ही पिऊ. सुरुवातीला तर कोणच तयार नाही झालं. पहिलंच आमच्या भाऊजींच्या हातात तांब्या दिला आणि भाऊजींनी, म्हणजे ते 1 लिटरचं माप आहे, त्याच्यात आम्ही सर्वांनी थोडं थोडं दूध, कच्चं दूध आणि खरोखरच अप्रतिम दूध, गोड दूध आणि इतकं टेस्टी दूध होतं. मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा असं दूध प्यायलो, पण खरोखर इतकं बरं वाटलं. आम्ही पूर्णपणे पूर्ण फ्रेश होऊन गेलो. तुम्ही बघताय मी कशा पद्धतीने एन्जॉयमेंट करतोय, ते दूध पितोय आणि सगळ्यात जास्त मीच दूध प्यायलो.
पार्थ देखील पुन्हा पुन्हा ते दूध मागत होता आणि पार्थ देखील ते दूध प्यायला. ते दूध पिताना बघून दादांना किती आनंद चेहऱ्यावर, दादांचा आनंद आमच्यापेक्षा जास्त. इथे आम्ही त्या वासराचे थोडंसं फोटोशूट केलं. आता नेक्स्ट डेला सोनाली आणि त्यांच्या मिस्टरांचा लग्नाचा वाढदिवस होता, एक स्पेशल लग्नाचा वाढदिवस, म्हणून आम्ही खेड येथील काळकाई देवीचं जे मंदिर आहे तिथे त्यांना घेऊन गेलो. कारण खेड येथील जे ही काळकाई देवीचं जे मंदिर आहे ते अगदी स्वयंभू मंदिर आहे आणि इथे ज्या ज्या माहेरवाशिणी येतात त्यांच्या हाकेला ही देवी धावणारी म्हणून प्रसिद्ध देवी आहे. आणि इथे आम्ही त्यांना घेऊन आलो, आमचे सासरे भाऊ आम्ही, आणि या दोघांना आम्ही दर्शन घेऊन परत आम्हाला फिरायला जाण्याचा प्रोग्राम तिथे आखायचा होता. देवीच्या अगदी जवळनं दर्शन झाले. तिथे गाराणे देखील देवीचे आम्ही त्यांच्यासाठी म्हटले आणि नंतर आम्ही थेट चंडिका माता मंदिर दर्शनासाठी इथे आलो. इथे बघितल्यानंतर बरेचसे बदल इथे 5-6 वर्षानंतर झालेले पुनश्च आढळले. आणि खास करून विशेष बाब म्हणजे
नमस्कार, आपण आता आलेलो आहोत दापोली येथील दाभोळ इथे चंडिका माता मंदिर दर्शनासाठी आणि हे अत्यंत पुरातन असं मंदिर आहे आणि जागृत देवस्थान आहे. तर चला आपण दर्शन घेऊया चंडिका माता यांचे.
चंडिका माता मंदिर परिसरामध्ये आंब्याचे देखील स्टॉल लावलेले होते. आंब्याचा प्रचंड कडाडलेला भाव पाहून भाऊजींनी दुसरीकडे आंबे घेण्याचं ठरवलं आणि हे मंदिराच्या गाभाऱ्यात खरं तर आम्ही येऊन थोडंसं मी शूट करण्याचा प्रयत्न केला, परंतु मंदिरात प्रचंड काळोख असल्यामुळे आणि तिथे मोबाईलचं लाईट लावायला बंदी असल्यामुळे तिथे मी जास्त वेळ देवीचं शूट केलं नाही. आणि बाहेर आल्यानंतर हा पूर्ण खडक बघू शकता की कशा प्रकारे या खडकामध्ये या देवीची गुफा आहे. आजूबाजूला आमचा एक फोटोशूट, एक चांगलं छायाचित्र आमच्या छोटूने काढला, पार्थने काढला. आणि नंतर पुढे आल्यानंतर ह्या पिंडी बघू शकतो. पुढंच देवीच्या गुफेच्या समोर अशा प्रकारचे हे आपल्याला छोटे छोटे लिंग आढळून येतात. आणि आजूबाजूचा थोडासा परिसर फिरण्याचं ठरवलं तर खालच्या साईडला जे ही पूर्ण गुफेचा जो कातळ आहे इथे काही बऱ्याच ठिकाणी झरे आहेत आणि ह्या झऱ्यांचं पाणी इतकं स्वच्छ आहे, इतकं स्वच्छ आहे की पूर्ण पारदर्शक हे झरे आहेत. इथे थोड्या वेळा मी मेडिक्युअर पेडिक्युअर आपण म्हणतो त्याप्रमाणे थोडंसं मासे आमचे पायाजवळ मेडिक्युअर पेडिक्युअर करत होते आणि तो आम्ही लाभ उठवल्यानंतर बाजूलाच असलेली एक ताई आपली भांडी पाण्याने भरत होती. ह्या पाण्याला कुठल्याही प्रकारचा ॲक्वा लावलेला नाही, कुठल्याही प्रकारचं शुद्धचं तंत्रज्ञान नाही.
आणि जर तुम्ही बघितलं तर ह्या पाणी खरोखर इतकं शुद्ध आणि प्यायल्यानंतर एक एनर्जेटिक वाटतं की त्या गोष्टीचं मी वर्णन करू शकत नाही. म्हणून ह्या पाण्याचा लाभ आमच्या रामदादांनी म्हणजे आमचे सारथी यांनी तर घेतलाच, पण त्यासोबत आम्ही प्रत्येकाने हा लाभ घेण्याचं ठरवलं. आणि मी देखील स्वतःला आवरू शकलो नाही. मी देखील त्या ताईला सांगितलं, मला पण एक तांब्या पाणी दे. आणि खरोखर मी ते पूर्णपणे तो तांब्या मी पिऊन मोकळा झालो. माझी पाणी पिण्याची पद्धत बघा. आणि खरोखर अमृततुल्य पाणी असं खरोखर मला वाटलं. पार्थने देखील ते पाणी प्यायला, म्हणजे एखादं सरबत देखील याच्या पुढे कमी पडेल अशा प्रकारचं हे म्हणजे पाण्याचा त्या स्वाद होता. खरोखर म्हणजे अशा ठिकाणचे ज्यावेळेस आपण काही गोष्टींचं ऑब्झर्वेशन करतो तर त्यामध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी अशा नैसर्गिक चमत्काराच्या पलीकडे देखील असतात. तिथून रिटर्न येताना आम्ही दाभोळजवळ आलो आणि दाभोळच्या बंदरावर आम्ही बराच वेळ जरासा इकडे तिकडे भटकंती केली. आणि पुढे रिवर्स येताना आम्ही मध्ये परशुराम भूमीचं देखील दर्शन घेतलं. येथे अति पृथ्वीवर उभा असलेला परशुरामांचा पुतळा हे एक येथील विशेष आकर्षण आहे. हे देखील आम्ही त्यांना, नाशिककर आमचे जे मित्र होते त्यांना आम्ही दाखवलं. आणि खरोखर सर्वांचं मन अगदी भरून गेलं आणि सर्वांना उन्हाळ्याची सुट्टी ही त्यांची 2 ते 3 दिवसांची अगदी एन्जॉयमेंटमध्ये गेली अशी याची कबुली आमच्या मित्रांनी आम्हाला दिली. तिथे परशुरामाच्या भूमीत असलेलं तिथे एक हे कोकमाचं झाड आहे, पूर्ण कोकमाने भरलेलं. आणि हा परिसर तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे आणि मनमोहक अगदी अगदी परिसर आहे हा. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर नक्की आवडला असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला निरनिराळे व्हिडिओ, अशाच प्रकारे पर्यटनाचे व्हिडिओ, एखाद्या कार्यक्रमाचे व्हिडिओ, निसर्गातील काही व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत राहीन. धन्यवाद.